श्री स्वामी समर्थ. मराठी जगत यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की कोणत्याही पूजेसाठी आपल्याला सोवळे घालायलाच का सांगतात, आपण धोतरच माणसांनी धोतरच का घालावे अशी त्यांची इच्छा असते. यामागे शास्त्रीय कारण असे आहे की भारतीय संस्कृतीमध्ये पूर्वीपार चालत आलेली पद्धत म्हणजे देवाच्या कुठल्याही कार्यासाठी सोवळे घालण्याची पद्धत आहे. तर हे सोवळे घालूनच पूजेला का बसता? सर्वप्रथम सोवळे म्हणजे काय? तर सोवळे म्हणजे धुतलेले स्वच्छ धोतर म्हणजे सोवळे. तर आपण हे धोतर नेसूनच पूजेला का बसावे? तर धोतर सोवळे म्हणजे काष्टा घालून बसणे होय. काष्टा घातल्यामुळे आपल्या मूलाधारामध्ये स्थित असणाऱ्या कुंडलिनी शक्ती स्पर्श होतो आणि नकळत आपल्यामध्ये आध्यात्मिक शक्ती जागृत होण्यास मदत होते. म्हणून पूर्वीपार चालत आलेली पद्धत हीच आहे की सोवळे घालूनच पूजेला बसावे, म्हणजे आध्यात्मिक शक्ती जागृत झाल्यानंतर पूजा केली तर त्या पूजेचे योग्य असे फळ आपल्याला मिळते. हे या मागचे शास्त्रीय कारण आहे. त्यामुळे कोणत्याही पूजेसाठी महत्त्वाच्या गोष्टीसाठी सोवळे म्हणजेच धोतर घालून पूजा करण्याची पद्धती ही चालत आलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.